मित्रांनो, स्टार प्रवाहावरील Laxmichya Paulani मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. परंतु या मालिकेबद्दल नुकताच एक मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण या मालिकेत आता आपल्याला कला ही बदलताना दिसणार आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. पण त्या अगोदर जर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, Laxmichya Paulani मालिका ही ट्विस्ट अँड टर्न्समुळे नेहमी चर्चेचा विषय बनत असते. नुकताच Laxmichya Paulani मालिकेचा एक प्रोमो समोर आलेला आहे. यामध्ये कला ही आता आपल्याला बदलताना दिसतेय. कलाचे केस सफेद झालेले दिसतायत, यासोबतच तिचा मेकओव्हर झालेला दिसतोय. या प्रोमोमध्ये कलाचा नवीन लुक आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे येणाऱ्या भागामध्ये कला ही आपल्याला एका वेगळ्या रूपात पाहायला मिळणार आहे. तिचे केस हे सफेद झालेले दिसतील, यासोबतच तिचा लुक सुद्धा बदलताना दिसणार आहे. परंतु हे प्रेक्षकांना बिलकुल पटलेलं नाहीये. टीआरपी साठी तुम्ही काही करताय. आता त्या कलाचे सफेद केस करून मालिकेत काय नवीन बदल येणार? हे सर्व करण्यापेक्षा मालिका एकदाची बंद करून टाका असं मालिकेचे प्रेक्षक म्हणत सध्या प्रेक्षक Laxmichya Paulani या मालिकेवरती भडकलेले आहेत. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंटच्या द्वारे नक्कीच सांगा.